तालुक्याचा फोन आला.
साहेब, एक हा एक प्रकार मला अं,
नाही, आता याच्यामध्ये ना आपण नावानिशी कोणाला आपल्याला तक्रारदार जो असतो ना, त्या तक्रारदाराला पंचनामा घ्यावाच लागेल ना.
म्हणजे अहो, आम्ही बीजेपीचं काम करतो मग चूक केली का काय बा आम्ही काही? नाही नाही
निनावी तक्रार आपण घेत असतो आणि त्या सर्कल तलाठी जाऊन जे व्हेरीफाय करेल तुम्ही द्या तसं, काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही साहेब, एक असं आहे का
हम्म.
साहेब, मी स्वतः सांगायला आलतो तुम्हाला इथं, तुम्ही नावानिशी सांगितलेलं समोरच्यांना.
आम्ही त्या तलाठी सर्कलला स्पष्टपणे आदेश तसेच देतो की या तक्रारदारांच्या समक्ष तुम्ही पूर्ण पंचनामा करायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठली शंका कुशंका राहत नाही.
बरोबर आहे.
साहेब, साहेब, असं सुद्धा झालेलं आहे साहेब.
अण्णा एक मिनिट, एक एक मिनिट, एक
मी काय दोन मिनिटं.
साहेब, आपला साहेब,
ऐका ऐका,
आता त्याच्यामध्ये काय आवाज येईल,
एकच मिनिट.
ना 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 ना, एक मिनिट, एक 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 जण बोला.
एकावेळी एक आवाज
रावसाहेब रावसाहेब मी सांगतो, इथून एखाद्याच्या घरकुलामध्ये भरती करायची असली तो बिचारा काय करीत होता, तिथली माती आणि जुन्या घराचं ते विटा टाकीत होता.
हा
तिथं तुमचं संगमनेरवरून पथक येतं डायरेक्ट कोणाच्या तरी फोनवरून.
हा हा आता ते आता मला सांगा, संगमनेरचं संगमनेरचं पथक येतं,
म्हणजे एवढे तुम्ही अधिकारी तीही काळजी घेतात आणि राजरोस मुरुम वाहते त्याची काळजी तुम्ही घेत नाही. पानंद रस्त्यांना मुरुम टाकायचा, तिथे तुमची हरकत राहते, तुमची तिथं तक्रार येतात, अधिकारी म्हणतात नाही कारवाई नाही.
हा किती हरकत आहे, कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या आहेत पांढरा रस्त्यावर?
मी तुम्हाला फोटो दाखवतो आता, हे बघा मदत केली, हे बघा पत्रकार पत्रकार तुम्हाला दाखवतो ना फोटो साहेब, लगेच फोटो दाखवतो.
काय भाऊ, तुम्ही फोन केला त्या त्यावेळी तुम्हाला मदत केली. कुठले सरपंच आले, मला काम झालंय.
हे पथक
मला ज्या ज्या तक्रारी आपल्याला त्याचं व्हेरीफाय करावं लागेल ना.
साहेब नाही, आता एक गोष्ट
साहेब,
एकच मिनिट दाखवतो.
आहे सर. नाही नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं, एक मिनिट, मला एक विषय मांडू द्या साहेब. आपल्याकडं काही गोपनीयता असते का नसते, एक पहिली गोष्ट.
आमच्याकडे असते भाऊ, आमच्याकडे पूर्णतः गोपनीय असते.
तक्रारदार जो येतोय, ऐका ऐका सर, सर एक माझं म्हणणं ऐकून घ्या, माझं म्हणणं ऐकून घ्या ना सर, एक माझं म्हणणं ऐकून घ्या.
काय होतं आपण मग विषय वेगळा घेतो.
एखादा नागरिक, जागरूक नागरिक, त्या जागरूक नागरिकांनी जर तक्रार दिली तर माझ्या गावामध्ये असं असं गौण खनिज या ठिकाणी उत्खनन होत आहे, त्या उत्खननाच्या बाबतीतली गोपनीयता पाळणार का नाही पाळणार, पहिली गोष्ट.
बिलकुल
दुसरी गोष्ट, जर त्याच्यामध्ये आपण म्हणतात की आम्ही खूप पारदर्शी आहोत, त्याच्यासमोर पंचनामा करायला लावतात आणि त्याचं काय हे असेल, उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षिततेचं काय,
बरोबर.
काय
उद्याला त्याच्या जीवाची सुरक्षिततेचं काय सर?
नाही आपल्याला अहो आता याच्यामध्ये पोलीस आहे, आपण पोलिसांना देऊन टाकू, आपण त्याला पोलिसांना देऊन टाकू.
आपण जर त्या ठिकाणी नाव उघड करून नाव उघड करून जर घोरा असं आहे, आम्ही आम्ही मी काय म्हणतोय सर,
पण काय होतं अँगल आपण तो वेगळा घेतो. आता ते सुरक्षितता आपली तक्रार याच्यात काहीतरी सुवर्णमध्य काढावं लागेल ना.
आमचं काय म्हणणं आहे सर, ऐका ना सर, एक मिनिट एक
गुप्तता ठेवा ना तुम्ही
गुप्तता ठेवताच येईल ना.
मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, मी बोलतोय ना सर.
अरे बोलू द्या ना त्यांना.
आपल्याला एखाद्याने सांगितलं का माझे नाव गोपनीयता ठेवा,
चालेल, याच्यानंतर आपण ते तुमचं सजेशन आलंय, तुम्हाला लोकांनी त्रास होतोय,
गोपनीयता ठेवा त्याच्या बाबतीत नाव नावाची, आणि याच्या याच्या पुढे चालून प्रशासन म्हणून काही कारवाई आहेत का नाही सर त्याच्यात?
मग नक्कीच आहे.
मग जर एखाद्याच्या बाबतीतली गोपनीयता जर ठेवायची असेल तर प्रशासन पुढे येऊन पुढील कारवाई करायला पाहिजे. कशाला ते तक्रारदाराला मारायला येतात? तो तक्रार घेण्यात देण्याचा तक्रारदार घेण्यात देण्याचा गावात जे सगळ्या याच्यात दोषी ठरतो.
आतापर्यंत आता पिंपळगाव, आता या पिंपळगाव निपाणीच कोणी आहे का इथे? एक तक्रारदार असेल आपल्याकडे, त्याच्यामध्ये आपण सरकार
हे बघा, हे पथक तुमचं संगमनेरचं आहे, घरकुलाच्या याच्यात त्यांना टाकतो. यात मुरमाचा एक खडा दाखवा, माती आणि विटा आहे शेजारच्यात, फक्त उचलून तिथं टाकीत होती.
हम्म हम्म
एवढी धावपळ झाली त्यांची, यांचं पथक आलं, मी तिथं गेलो, म्हणजे याच्यात आहे का मुरमाचा खडा? तुम्ही संगमनेरवरून आले.
असेल त्यांना मग आता काय तक्रार व्हेरीफाय करायला आपल्याला लागतच ना तसं.
हिवर हिवरगावचा आता कोणी आलं नाही, तुम्ही तेरावा आहे हिवरगावला.
पण त्यात काय कारवाई झाली का? दंड झाला?
दंड नाही झाला त्यांची हिंमत कस काय त्यात मुरुम नाहीच तर दंड करतील कसे?
तेच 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 सांगितलं.
बरं का हो भाऊ, हिवरगावला वाळू खाली गेली ना घरकुलांना, घरकुलांना वाळू खाली गेली, त्या घरकुलावाल्यांक जाऊन तलाठी पैसे मागतोय.
लोकांची तक्रार आहे, तुम्हाला तक्रार आल्यावर आपल्याला करावं लागेल. हा, मला तक्रार द्या त्या तक्रार हो, मग शंभर टक्के असं जर होतंय तर आपण कारवाई शंभर टक्के होणार.
घरकुलाला साधी वाळू खाली केली ना तक्रारदाराची. अहो तक्रारदार तुमच्यापर्यंत यायचं म्हणजे घाबरतात तुम्हाला सर, सर तुमच्या तलाट्याला त्यांना.
सर हे बघा, आमच्याकडे येणारे आता सगळे येतात. तुम्ही असं म्हणतात आता तालुक्यात इतरही सगळे नागरिक येतात, सर्व प्रकार तक्रारी आमच्याकडे येतात, व्हेरिफिकेशन होतं, कारवाई होते. तुम्ही असं अँगल नका देऊ वेगळा.
मग मे समजा मे मध्ये तुमचे पंचनामे झाले, त्याच्या याद्या तुम्ही ग्रामपंचायतला किती दिवसात द्यायला पाहिजे?
तुम्हाला आलेले आहे का याद्या?
नाही आल्या, मग द्यायला तर पाहिजे ना.
मी तुम्हाला सांगितलं या विषयावर की मी आता कृषी विभागाची बैठक बोलवणार आहे. तुम्ही ज्या गावाची तक्रार केली आहे त्या अनुषंगाने आपण घेतो त्यांच्याकडे माहिती.
मी दोन तारखेला उपोषणाला.
संयुक्त पंच.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.